हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण एकदम खमंग आणि खुसखुशीत असे महाराष्ट्राची फेमस रेसिपी थालीपीठ बनवणार आहोत. याला आपण धपाटे पण म्हणू शकतो. चला तर मग थालीपीठ बनवायची सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे घेतलेल्या आहे चार पाच हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान वाटून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी कोथिंबीरही टाकत आहे थोडीशी. हे बघा, ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे छान. आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मीडियम साईजचे चार कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा जास्तच घालायचा असतो थापाट्याला, त्यामुळे कांदा जास्त. आता इथे मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण अर्धा कप बाजरीचं पीठ घेणार आहोत. बाजरीचं पीठ हे थोडंसं कमीच घ्यायचं आहे, कारण बाजरीचं पीठ जर जास्त घातलं तर आपल्या थालीपीठाचे तुकडे होतात. हे दोन्ही आपण छान चाळून घेऊया. त्यानंतर पुन्हा मी एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ. त्यामध्ये एक अर्धा कप मी गव्हाचं पीठ घालणार आहे. हे पण आपण छान चाळून घेऊया. हे बघा, मी चारही पीठ हे छान चाळून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ, एक कप डाळीचं पीठ आणि अर्धा कप बाजरीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ असं घालून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तुम्ही याच्यासोबतच पालक पण घालू शकता बारीक कट करून. माझ्याकडे पालक नव्हता आता, म्हणून मी फक्त कोथिंबीरच घातलेली आहे. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा बारीकच कापून घ्यायचा आहे पूर्ण. जास्त कांदा वापरला की आपले थालीपीठ खायला देखील छान लागतात. एक चमचा मी हळद टाकते इथे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. थोडंसं पीठ मळल्यानंतर एकदा टेस्ट करून बघायचं आहे, कारण आपले थालीपीठामध्ये मीठ हे परफेक्ट असलं पाहिजे. कमी किंवा जर जास्त झालं तर त्याची अशी चव लागणार नाही व्यवस्थित. मीठ त्यामुळं टेस्ट करून बघायचं आहे. मीठ जर कमी असेल तर लगेच टाकायचं आहे, जास्त झालं असेल तर तुम्ही थोडंसं पीठ वाढवू शकता. हे बघा, इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळही मळायचं नाही आहे. आणि सर्व पीठे मी या कपाने मोजून घेतलेले आहेत. तर धपाटे बनवण्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कपडा स्वच्छ धुतलेला असावा आणि जास्त मोठा घ्यायचा नाही आहे. आपल्या पोळपाटाला पुरेल एवढा असला तरी पुरेसा आहे. तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे आणि हा कपडा मी ओला करून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आता आपण यावरती धपाटे थापून घेऊया. धपाटे थापताना पहिल्यांदा पाणी टाकायचं आहे कपड्यावरती, म्हणजे आपले धपाटे जे खाली थापतो आपण ते चिटकणार नाही आहे.
बघा, असं एक चपातीसारखा छोटा उंडा घ्यायचा आहे. पाणी लावून हलक्या हाताने छान थापून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावलं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही, त्यामुळे सारखं मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी छान थालीपीठ थापून घेतलेलं आहे आपलं. हे अगदी कुणीही बनवू शकतं आणि घरातल्या सामानामध्ये बनणारं असं पदार्थ आहे आणि सर्वांना आवडणारा आहे. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा थालीपीठ, लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा संध्याकाळी जेवणासाठी, सकाळी नाश्त्याला देखील तुम्ही बनवू शकता. जास्त टाईम लागत नाही हे बनवण्यासाठी. हे बघा, मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यावरती आपलं हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. दुसरा जर कपडा घेतला तर तो तव्याला चिटकतो आणि कॉटनचा कपडा असल्यामुळे तो लगेच तव्याला चिटकत नाही. त्यामुळे कॉटनचाच कपडा घ्यायचा आहे आणि छोटा घ्यायचा आहे, म्हणजे तो जळणार नाही. हे बघा, थालीपीठ आपलं छान झालेलं आहे इथे. त्याला मी थोडंसं कडेने पाणी सोडून घेते आणि झाकण ठेवते दहा मिनिटासाठी. ह्याला भाजायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. तोपर्यंत मी इथे दुसरं एक थालीपीठ बनवून घेते. छानपैकी थापून घ्यायचं आहे हाताला पाणी लावून. थालीपीठ बनवताना ते थोडंसं तिखटच चांगलं लागतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण जास्त घालायचं आहे. हे बघा, आपलं छान झालेलं आहे हे थालीपीठ. थोड्या वेळ झाकण ठेवल्यामुळे ते पटकन शिजलं जातं आतमधून पण. आता हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ बनवताना हे असे त्याला बोटाने थोडेसे मध्ये होल पाडायचे आहेत, जेणेकरून आपण जे तेल वरच्या साईडने लावतो ते खालीही जाईल आणि आपलं थालीपीठ अजिबात चिटकणार नाही आहे. पूर्वीच्या बायका म्हणजे आज आपल्या ज्या काही आजी किंवा नानी वगैरे असतात त्या ज्या बनवतात बनवायच्या तर त्या कशा बनवायच्या, थालीपीठ नेहमी एकाच साईडने भाजायच्या. त्यामुळे ते होल पाडलं की तेल टाकलं की ते बरोबर खालच्या साईडने जायचं, दुसऱ्या साईडने त्याला भाजायची गरज पडत नव्हती. पण आता कसं सर्वांना प्रत्येक गोष्टी अशा कडकच खायला आवडतात, त्यामुळे आपण दोन्हीही साईडने भाजून घेऊया. हे अतिशय खमंग आणि असे खुसखुशीत झालेले आहेत आपले हे थालीपीठ. हे बघा, असे हाताने होल पाडून घ्यायचे आहेत ह्याला छान, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि आपल्या त्याच्या खाली तेल पण लागतं पूर्ण. बघू शकता इथे थालीपीठ मी दोन्ही साईडनी छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे पूर्ण. आता आपण दुसरं थालीपीठ टाकून घेऊया.
कॉटनचा कपडा जरी असला तर जास्त वेळ ठेवायचा नाही, जास्त वेळ जर ठेवला तर तो पण चिटकू शकतो. थोडंसं वरतून पाणी लावायचं कपड्याला, म्हणजे थालीपीठ चिटकणार नाही का आणि पटकन तव्यावरती जाईल. कडेने थोडंसं पाणी सोडून घ्यायचं आहे ह्याला, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. हे बघा, आपल्या थालीपीठला कलरही देखील खूप छान आलेला आहे, त्यामुळे याला हळद जास्त घालायची नाही आहे. आता मी हे बाकीचे पण थालीपीठ बनवून घेते. थालीपीठ दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत पूर्ण. हे बघा, भाजणी न बनवता आपण घरच्या पिठामध्ये फक्त पीठ सर्व प्रकारचे पीठ मिक्स करून हे थालीपीठ बनवलेले आहेत. ह्याची या टेस्ट ही भाजणीच्या थालीपीठासारखीच लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा हिरव्या मिरचीचा रगडा जरी असेल ना त्याबरोबर पण खूप छान लागतात. तर मित्रांनो, कशी वाटली आपली थालीपीठची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. आणि तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि नक्की थालीपीठ बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.